धुळे तालुक्यातील मोजे निमडाळे गावात चोरीचे प्रमाण वाढते झाल्याबाबत या संदर्भात मोजे निमडाळेतील ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक साहेब, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन धुळे यांना या संदर्भात निवेदन दिले आहे. निवेदन म्हटले आहे की, मोजे निमडाळे, तालुका जिल्हा धुळे येथील श्री अरुण पांडुरंग पाटील यांचे धुळे रोडलगत शेतात दिनांक 26/5/2024 रोजी रात्री दोन बोकड, तीन बकरी असे एकूण पाच शेळ्या चोरीस गेल्या असून असे चोरीचे प्रमाण खूपच वाढून गेले. तसेच गावातील किशोर त्र्यंबक पाटील, अरुण पांडुरंग पाटील, अशोक साहेबराव पाटील यांचीसुद्धा मागील 5-6 महिन्यापूर्वी जनावरे चोरीस गेले आहे. या संदर्भात राकेश अरुण पाटील, ग्रामपंचायत सदस्य, मोजे निमडाळे, तालुका जिल्हा धुळे, तसेच शांताराम नाना पाटील, माजी सरपंच, मोजे निमडाळे धुळे यांनी या संदर्भात पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सो यांना निवेदन दिले आहे. निवेदनावर अरुण पांडुरंग पाटील, किशोर त्र्यंबक सूर्यवंशी, अशोक साहेबराव पाटील, देवराम मनसराम पाटील, शांताराम नाना पाटील, पंकज पाटील, पवन पाटील यांच्या स्वाक्षर आहे. या संदर्भात अधिक माहिती राकेश अरुण पाटील, ग्रामपंचायत सदस्य, निमडाळे यांनी दिली आहे.
राकेश अरुण पाटील, निमडाळे, ताजी धुळे. त्या शेतातून दिनांक 27/5/2024 या रोजी ठीक रात्री 12-1च्या सुमारास किंवा रात्री जो काही वेळ होता त्यावेळेस आमच्या इथून शेडमधून बकरी व बोकड असे पाच जनावरं चोरले गेले. असं वारंवार आमच्या या निमडाळ्या गावात वारंवार होत आहे. तर मी आज या पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये आपले साधं एक अर्ज दाखल करण्यासाठी निमडाळ्याच्या वतीने मी आलो होतो. तर त्याचं मला कमीत कमी मी सरांजवळ जो अर्ज दिलेला आहे त्याचं मला 7-8 किंवा 10 दिवसापर्यंत त्यांच्या याच्या हिशोबाने ही कारवाई होण्यात यावी. पश्चिम पोलीस स्टेशन निरीक्षक यांना मी ते निवेदन दिलेलं आहे. आज दिनांक 28/5/2024 या रोजी मी त्यांना एक निवेदन दिलेलं आहे.
देवपूर पोलीस स्टेशनला माझ्या मित्राच्या बोकड आणि बकऱ्या चोरीस पाच गेलेल्या आहेत. याच्यापूर्वी अनेक शेतकऱ्यांच्या मोटारी, विद्युत मोटारी चोरून गेलेल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांनी पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे.